Solapur Lok Sabha मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे आज दक्षिण सोलापूर तालुक्याच्या गावभेट दौऱ्यावर होत्या. या दौऱ्यात प्रणिती यांनी भाजपच्या चुकीच्या धोरणावर टीका करत आपला संताप व्यक्त केला. केवळ भाजप सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे राज्यातील आणि देशातील शेतकरी देशोधडीला लागलेले आहेत. देशात महागाईने उच्चांक गाठलाय. यामुळे सर्वसामान्य जनता होरपळून निघाली आहे. तर दुसरीकडे बेरोजगारांच्या संख्येत दिवसेंदिवस भर पडत चाललेली असल्याचीही टीका प्रणिती शिंदे यांनी केली आहे. प्रणिती शिंदे यांनी आज नांदणी, चिंचपूर, बरूर, हत्तरसंग, कुडल, बोळकवठा, टाकळी, औज, कारकल, येळेगाव, विंचूर, शंकरनगर, निंबर्गी, मंद्रुप या गावांना भेटी दिल्या. या दौऱ्यात बोलताना प्रणिती शिंदे म्हणाल्या, मागील 10 वर्षात भाजपचे दोन्ही खासदार विकास कामे करण्यात अपयशी ठरले आहेत. त्यामुळे भाजपला प्रत्येक वेळी उमेदवार बदलावा लागला. आता तर त्यांना थेट बाहेरील उमेदवार आयात करावा लागला असल्याचा टोलाही त्यांनी यावेळी भाजपला लगावला. भाजपच्या दोन्ही निष्क्रिय खासदारांमुळे सोलापूरच्या विकासाची 10 वर्षे वाया गेली आहेत. भाजपने आजपर्यंत फक्त रेटून खोटं बोलण्याचं काम केलं. यांनी आजपर्यंत शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावले ना यांनी कामगारांची समस्या सोडवल्या. उलट यांनी महागाई वाढवत जीएसटीचं भूत मानगुटीवर बसवून सर्वसामान्य जनतेची कंबरडे मोडल्याची टीका प्रणिती शिंदे यांनी यावेळी केली. दरम्यान लोकशाही वाचवण्यासाठी ही शेवटची लढाई आहे. त्यामुळे भाजपचा भोंगळ कारभार आपल्याला उलथून टाकायचा आहे. यासाठी भाजपविषयी जो संताप आहे तो संताप भाजप विरोधात मतदान करून दाखवून द्या. तुमची ही सोलापूरची लेक तुमच्या विकास कामासाठी कटिबद्ध असून तुमच्या समस्या आणि प्रश्न सोडवण्यासाठी येणाऱ्या 7 मे रोजी मतदान करण्याचे आवाहनही प्रणिती शिंदे यांनी यावेळी केले. यावेळी काँग्रेसचे माजी आमदार दिलीपराव माने, हरीश पाटील, सुरेश हसापुरे, पृथ्वीराज माने, बाळासाहेब शेळके, अमर पाटील, बाबा मिस्त्री, अशोक देवकते, शकील कुडले, गायकवाड सर यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.